मेथी न खाणारे देखील किलो किलोने मेथी खरेदी करतील इतका जबरदस्त मस्त असा हा नाश्ता आज आपण तयार केलेला आहे. अगदी खुसखुशीत मस्त ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. एक थेंबही पाण्याचा आपण इथे वापरलेला नाही आहे, त्यामुळे ह्या पुऱ्या पाच ते सहा दिवस व्यवस्थित टिकतात. प्रवासाला तुम्ही ह्या नेऊ शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता. अगदी हेल्दी नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक कप मेथीची पानं घेतलेली आहेत. मेजरिंग कपने ही मोजून घेतलेली आहेत. चांगलं दाबून दाबून मी ही मेथीची पानं भरून घेतलेली होती. मेथीचे देठ मात्र इथे घेतलेले नाहीत, फक्त पानच घ्यायची आहेत आपल्याला. मेथी स्वच्छ धुवून त्याला बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. इथे शक्य तेवढी बारीक मी मेथी चिरून घेतलेली आहे. आता यानंतर पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की ह्यामध्ये मेथी जी आहे ती आपण परतून घेणार आहोत. असं केल्यामुळे मेथीचा कडूपणा थोडासा कमी होतो. शिवाय मेथीमध्ये जे पाणी आहे ते पाणी देखील कमी होते, त्यामुळे पुरी जी आहे ती एकदम खुसखुशीत तयार व्हायला मदत होते. आता बघा, मेथी मी इथे चांगली परतून घेतलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्याला थंड करत ठेवून देऊया. इथे मी एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे आणि ती अर्धा तास भिजत ठेवलेली आहे. वाटी मी ही वापरलेली आहे आणि मूगडाळ मी गरम पाण्यात भिजत घातली होती, कारण मी अर्धा तासासाठीच ही भिजत ठेवली होती. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये देखील ही एक तास भिजवून घेऊ शकता. मूगडाळीतलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण याला स्मूथ पेस्ट तयार करून घेणार आहोत. पण त्याआधी ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे लसूण, मिरची आणि आलं. तर इथे मी दोन मोठ्या पाकळ्या लसूण घेतलेला आहे. यानंतर ह्यामध्ये आपण मिरची घालूया. हिरवी लाल कुठलीही मिरची चालेल, तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. याला पाणी न घालता स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे ही स्मूथ पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे, परातीमध्ये काढून घेतलं. आता यामध्ये मसाले घालणार आहोत. एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा इथे मी ओवा घातलेला आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. यानंतर चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि इथे चिमूटभर आपल्याला हिंग घालायचा आहे. यानंतर ह्यामध्ये आपण दोन चमचे तीळ घालणार आहोत. इथे सफेद तीळ आपण वापरलेले आहेत. सफेद तिळामुळे पुरी जी आहे ती चांगली मस्त खुसखुशीत व्हायला मदत होते आणि त्याची चवही वाढते. इथे आता आपण आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ वापरणार आहोत. सध्या मी एक कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मेथी जी आपण थंड करत ठेवली होती ती मेथी आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मुगाच्या डाळीमध्ये जेवढं मॉइश्चर आहे किंवा जे पाणी आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे एक थेंबही पाण्याचा आपण वापरलेला नाही आहे, त्यामुळे हे पीठ जे आहे ते घट्टसर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पीठ जे आहे ते आपण आवश्यकतेनुसार इथे वापरणार आहोत.
इथे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी दोन मोठे चमचे पीठ यामध्ये वापरलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते झाकून ठेवायचं पाच ते सात मिनिटं. पाच ते सात मिनिटांनी पीठ आपलं चांगलं सेट झालेलं आहे. परत थोडंसं आपण ह्याला मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करायचे आहेत. मात्र नॉर्मल जे आपण पुरी तयार करतो त्यापेक्षा मोठे गोळे इथे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत, कारण ही पुरी थोडीशी जाड ठेवायची आपल्याला. तर या पद्धतीने मी इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत. चौदा गोळे इथे तयार झालेले आहेत. आता आपल्याला ही पुरी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर पोलपाट आणि लाटणाला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पुरी जी आहे ती चिकटणार नाही. तर एक गोळा मी इथे घेतलेला आहे आणि आता ह्याची आपण पुरी लाटूया. थोडीशी जाड ठेवायची आहे ही पुरी आणि पुरीचे काठ तुम्ही बघू शकता बिलकुल फाटलेले नाही आहे, त्यामुळे आपण हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं तयार केलेलं आहे. आता ही पुरी बघा इतकी जाड मी ठेवलेली आहे आणि ही पुरी आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पुऱ्या पण तयार करून घेणार आहे. तर दुसरी पुरी आपण लाटून घेऊया. अगदी मस्त ह्या पुरी तयार होतात. आता यामध्ये तुम्हाला जर कडूपणा थोडासा कमी हवा असेल तर तुम्ही थोडंसं साखर ह्यामध्ये वापरू शकता, मी इथे वापरलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या पुऱ्या बघा मी इथे तयार केलेल्या आहेत. तर काही पुऱ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग आता आपण ह्याला तळून घेऊया. इथे गॅसवर तेल मी गरम करत ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल जर व्यवस्थित गरम नसेल तर पुरी जी आहे ती तेल पिईल, त्यामुळे तेलाचं तापमान व्यवस्थित असणं गरजेचं आहे. पुरी बघा अशा पद्धतीने आपल्याला फुलवून घ्यायची आहे. त्यावर असं तेल घालायचं म्हणजे पुरी जी आहे ती छान टम्म फुगते आणि मध्यम आचेवर ही पुरी आपल्याला तळायची आहे. दोन्ही साईडने अगदी मस्त अशी लाल थोडासा रंग येईपर्यंत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती खस्ता ही पुरी तयार झालेली आहे. मस्त खुसखुशीत अगदी कचोरी कशी असते त्याप्रमाणे ही पुरी तयार होते. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या पुरी तयार करून घेणार आहोत. आता पुरी तळण्यासाठी तेल बघा मी किती कमी वापरलेलं आहे. जास्त तेल कढईमध्ये घालायचं नाही, नाहीतर मग काय होतं आपण तेल वापरतो आणि बाकीचं तेल शिल्लक राहतं, त्यामुळे आवश्यक ते एवढंच आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. आणि तरीसुद्धा पुऱ्या बघा मस्त अशा टम्म फुगतात, काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे आपलं तेल खराब होत नाही. बघा इथे मस्त अशा ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता पुरी तळताना गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आणि पुरी एकदा फुगली की गॅसची आच थोडीशी कमी करायची, म्हणजे पुऱ्या ज्या आहेत त्या मस्त अशा खस्ता आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघा मस्त अशा ह्या सर्व पुऱ्या खुसखुशीत तयार होतात, टम्म फुगतात. सोबत भाजी नसेल तरीसुद्धा ह्या पुऱ्या तुम्ही खाऊ शकता, चहासोबत खाऊ शकता किंवा नुसती खाली तरीसुद्धा ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या मस्त अशा स्वादिष्ट लागतात.
मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा प्रवासासाठी नेण्यासाठी देखील तयार करून घेऊ शकता. अशा मस्त ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, बिलकुल तेल पीत नाहीत. सध्या बाजारात मेथी भरपूर आलेली आहे, त्यामुळे एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.